शेवटी तो ठरला बाप माणूस. मुलीला शाळेतून घेऊन येताना बापाने जी काळजी घेतली ते पाहून तुमचेही डोळे पाणावतील. निसर्गाची निर्मिती करणारा परमेश्वर आहे असे म्हटल्या जाते. मुळात देवाचे अस्तित्व आहे असे म्हणतात. पण सामान्य लोकांनी देव कधीच बघितला नाही. त्याचे अस्तित्व मान्य करणारे अनेक लोक आहेत. त्यानंतर भूतलावर जर कुठला देव असेल तर ते म्हणजे आई वडील. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हे दोन्ही दिवसरात्र राबत असतात. त्यातल्या त्यात बाप म्हणजे कुटुंबासाठी एक आधारस्तंभ. मुलांचा विषय आला की चर्चा फक्त आईचीच होते. मुळात बाप माणूस सगळं करून देखील प्रसिद्धीपासून दूरच असतो. कारण तो कुटुंबाला सगळं काही देण्याच्या प्रयत्नात मुलांबरोबर फार वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे त्याचे प्रेम, समर्पण हे सहसा दिसत नाही. पण असे नाही की त्याला मुलांचा लळा नसतो. तो सुद्धा आपल्या मुलांवर तितकेच प्रेम करतो जितके आई करते. बाप माणसाच्या प्रेमाची प्रचिती या व्हिडिओतून होते. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. मुसळधार पावसात रस्ते जलमय झालेले असताना एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे, जो कोणीही पाहिल तर थेट काळजाला भिडेल. या व्हिडिओमध्ये एक वडील आपल्या लाडक्या मुलीला शाळेतून घ्यायला येतो. सायकलवरून येताना त्याच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव स्पष्ट दिसत असतात. भर पावसात मुलगी ओली होऊ नये म्हणून तो तिच्या अंगावर टॉवेल पांघरतो आणि मग तिला सायकलवर बसवून घराच्या दिशेने निघतो. मुख्य म्हणजे तो जेव्हा सायकलने मुलीला घ्यायला येतो तेव्हा तो स्वतः ओलाचिंब झालेला असतो. हा क्षण इतका भावूक करणारा आहे की तो पाहताना डोळ्यात नकळत पाणी येतं. बापाचं प्रेम, त्याची काळजी आणि मुलीसाठी असलेली जबाबदारी हे सर्व काही त्या काही सेकंदाच्या दृश्यातून स्पष्ट जाणवतं. या व्हिडिओतून दिसून येतं की पावसामुळे संपूर्ण रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. अशा परिस्थितीतही एक बाबा शाळेसमोर सायकलवरून पोहोचतो. नंतर आपल्या मुलीला टॉवेलमध्ये गुंडाळतो आणि तिला काळजीपूर्वक सायकलवर बसवून निघतो. त्यामध्ये केवळ त्याची घाई नव्हती तर त्यामागे तर त्यामागे होती मुलीबाबतची काळजी, त्या काळजीपोटी वाटणारी भीती आणि तिच्यावरचं निस्सीम प्रेम. व्हिडिओमध्ये आणखी एक दृश्य दिसतं. एक आई आपल्या छोट्या मुलाला पावसात भिजू नये म्हणून त्याला थेट पाठीवर घेते आणि चालत जाते. हे दृश्यसुद्धा तितकंच हृदयस्पर्शी आहे. हा संपूर्ण प्रसंग एका शाळेसमोर राहणाऱ्या व्यक्तीनं आपल्या मोबाईलमध्ये टिपला असून तो सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. पोस्टसोबत त्यानं स्वतःच्या भावना व्यक्त करीत लिहिलंय, आई वडिलाचं हे प्रेम पाहून मी थक्क झालो, डोळे पाणावले.